एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना पाचोरा येथील प्रचार सभेत सत्ताधारी शिंदे भाजप सरकारवर तीव्र शब्दात टीका केली त्यांच्या भाषणात त्यांनी शिंदे गटाच्या नेत्यांना नेत्यांच्या धोरणांना कठोर शब्दात आव्हान दिले आणि लोकशाही व विकासाच्या मुद्द्यावर गंभीर आरोप केले सुषमा अंधारे यांनी सत्ताधारी शिंदे भाजप सरकारवर राज्यातील विकास कामांमध्ये का अपारदर्शकता आणि अपयशाचे आरोप केले शिंदे गटाने केवळ सत्तेसाठी शिवसेना सोडली पण राज्यातील विकास कामांकडे दुर्लक्ष केले शहरांमध्ये रस्ते पाणी आरोग्यसेवा व शिक्षण व्यवस्थेतील असंख्य समस्या जशाच्या तशा आहेत असे त्यांना सांगितले पाचोरा परिसरातील समस्या न सोडवल्याचा त्यांनी a शेतकऱ्यांच्या समस्यांचा मुद्दा सुषमा अंधारी यांनी शेतकऱ्यांच्या अडचणीत प्रमुख मुद्दा बनवला शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफी पीक विम्याची मदतीची आवश्यकता आहे शिंदे गटाने शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीही ठोस पाऊल उचललेले नाही शेतकरी आणखी कर्जाच्या जंजाळात अडकले आहेत असे त्या म्हणाल्या सुषमा अंधारे यांनी राज्यातील सामान्य नागरिकांच्या समस्या जसे की बेरोजगारी महागाई आणि आरोग्य सेवा यावर सत्ताधारी सरकारला जबाबदार धरले लोकशाहीचे पालन करणारे सरकार असावे लागते पण सत्ताधारी मात्र आपल्या स्वार्थ स्वतःसाठी लोकांच्या मूलभूत समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे असे त्यांनी सांगितले मला खात्री आहे की ही निवडणूक ही प्रचार सभा एकट्या वैशुताईला आमदार करण्यासाठी नाही तर वैशुताई सारखे एक एक निष्ठावंत शिलेदार जेव्हा आपण निवडून देऊ तेव्हा ज्या लोकांनी गद्दारी आणि कपट कारस्थान करून उद्धव साहेबांना वर्षा बंगल्याच्या पायऱ्या उतरायला भाग पाडलं त्या दिवशा वर्षा बंगल्यावर दहा पटीने अधिक सन्मानाने पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी इथली सीट निघणं गरजेचं आहे पुनश्च एकदा मशालीला निवड मत गेल्याचं आवाहन करते थांबते दादा हो निवडणुकीमध्ये पैशाचा पूर आहे खोक्यांनी पैसे आलेत त्यांच्याकडे त्यामुळे ते पैसे भरपूर वाटू शकतात चिकार घ्या दाबून घ्या काही त्यांच्या घरचे नाहीत आपल्याच कष्टाचे आपल्या सोयाबीन मधून मारलेले आपल्या कापसातून मारलेले आपल्या दाजीच्या पगारीचे न दिलेले आपलेच पैसे आहेत पैसे घ्यायचे दणकन पैसे घ्यायचे सगळ्या करून पैसे घ्यायचे आणि वीस तारखेला मस्त एक नंबर जास्त साडी घालून आपलं मस्त भूत केंद्रावर जाऊन दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसांना धडा शिकवायचा असेल तर एक नंबरचं बटन दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसासाठी किती जागृत आहात तुम्ही बघा <laughs> बोलते बघा याचा अर्थ ही गर्दी विकत आणलेली नाही ही गर्दी वर्षीताईची गर्दी आहे त्याचा अर्थ वैष्णुताईंवर तुम्ही खास प्रेम करणारी लोक आहात आणि त्यावेळे दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना गाडण्यासाठी दोन नंबरच बनवायच आहे आपली निशाणी काय आहे आपली निशानी मशाल आहे मगाशी अशी म्हणत होत्या की त्यांनी वैशाली सूर्यवंशी नावाची एक डुप्लिकेट अजून एक त्याच नावाचे एकदमी कॅन्डिडेट उभा केले आहे पण लोक इतके हुशार आहेत की त्यांना डुप्लिकेट आणि ओरिजिनल मधला खरंच कळतो त्यामुळे ही जनता निश्चितपणे वीस तारखेला ताकदीला निर्णय घेणार आहे राजे हो मा जिजाऊची मा रमाईची मा सावित्रीची लेख म्हणून निश्चितपणे तुम्ही सगळेजण हा हा जिल्हा हा बहिणाबाईंचा जिल्हा आहे आणि बहिणाबाईंच्या जिल्ह्यामध्ये बहिन आपली एक बहीणबाई निवडणुकीला उभी राहिलेली आहे त्या आपल्या बहिणीच्या पाठीशी आपण ताकदीने उभे राहाल ही मला खात्री आहे कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही पण दुखावल्यास गेल्या असतील चुकून माकून त्याला आपला नाही <laughs> आपण <आपना> काही <एक> करू <लिए>। शकतो <laughs>